राज्यात प्रलंबित असणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल अखेर वाजलाय. निवडणूक आयोगाने आज एका पत्रकार परिषदेद्वारे राज्यातील दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींचा निवडणूक कार्यक्रम जाहीर केला. त्यानुसार या दोन्ही संस्थांसाठी येत्या दोन डिसेंबर रोजी निवडणूक होणार असून त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे तीन डिसेंबर रोजी मतमोजणी होऊन निकाल जाहीर होणार आहे. या निवडणुकीत एक कोटींहून अधिक मतदार मतदान करतील. या निवडणुका ईव्हीएम मशीनवरच घेतल्या जाणार आहेत, अशी माहिती राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिली आहे. दहा नोव्हेंबरला उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारने मंगळवारी राष्ट्रीय आरोग्य अभियानातील दहा वर्ष पूर्ण होणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचे नियमित पदावर समायोजन करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. सरकारच्या या निर्णयाचा राज्यातील शेकडो कंत्राटी कर्मचाऱ्यांना फायदा होण्याची शक्यता आहे. तसेच महात्मा फुले जनआरोग्य योजनेत विविध प्रकारच्या चोवीसशे आजारांना मान्यता देण्यात आली आहे. दोन हजार तीनशे नव्याण्णव आजारांसाठी पाच लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार, तर ज्या गंभीर आजारांवर अधिकचा खर्च होतोय त्यांना दहा लाख रुपये देण्याचा निर्णय शासनाने घेतला. यासह आजच्या बैठकीत विविध विभागांसाठी एकूण एकवीस महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर शहराचं नाव बदलून ईश्वरपूर असं करण्याचा प्रस्ताव राज्य शासनाच्या शिफारशीसह केंद्र शासनास सादर करण्यात आला होता. त्यास केंद्र सरकारने मान्यता दिली आहे. त्यामुळे आता इस्लामपूर शहर आणि नगर परिषदेचं नाव अधिकृतरित्या ईश्वरपूर असं करण्यात आलंय. राज्य सरकारने यासंबंधीची अधिसूचना जारी केली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पत्रकार परिषदेत या निर्णयाची माहिती दिली. पाच दशकांपासूनची या नामांतराची मागणी केली जात होती. आर एस एसचे पंत सबनीस, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, त्यानंतर भाजप नेते अण्णा डांगे, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संभाजी भिडे यांनी देखील मागणी लावून धरली होती. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव जय पवार हे बारामती नगरपरिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची चर्चा सुरू आहे. या चर्चांचं कारण म्हणजे बारामती नगरपरिषदेचं नगराध्यक्षपद सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव असल्याने जय पवार यांच्या नावाची चर्चा रंगली आहे. याबाबत खासदार सुप्रिया सुळे यांना माध्यमांच्या प्रतिनिधींनी प्रश्न विचारला, मात्र या प्रश्नावर सुळे यांनी अगदी मोजक्या शब्दात उत्तर दिलं. हा त्यांच्या पक्षातील अंतर्गत प्रश्न आहे. आपण एका सशक्त लोकशाहीमध्ये राहतो आणि कोणत्याही पक्षाने कोणाला उमेदवारी द्यायची हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. अद्याप अजित पवार, जय पवार यांच्यापैकी किंवा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या वतीनेही कोणाचीच प्रतिक्रिया समोर आली नाहीये. छत्तीसगडमधील बिलासपूर जिल्ह्यात मंगळवारी एक मोठा रेल्वे अपघात झाला. कोरबा पॅसेंजर ट्रेन आणि मालगाडीमध्ये टक्कर झाली. या अपघातात दहा जणांचा मृत्यू झालाय तर अनेक प्रवासी जखमी झाले आहेत. बिलासपूर कटनी रेल्वे विभागातील लालखंड परिसरात हा अपघात झालाय. माहिती मिळताच रेल्वे आणि स्थानिक प्रशासनाचं पथक घटनास्थळी पोहोचलं. एका बाळाला वाचवण्यात यश आलंय आणि सुरक्षित ठिकाणी त्याला आणण्यात आलं. सायंकाळी उशिरापर्यंत बचाव कार्य सुरू होतं. बचाव पथकांनी आतापर्यंत अनेक प्रवाशांना वाचवले, तर गंभीर जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या मार्गावरील अनेक एक्सप्रेस आणि प्रवासी गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत किंवा त्यांच्या मार्गात बदल करण्यात आलाय. काँग्रेस खासदार शशी थरूर यांनी भारतातील घराणेशाही राजकारणावर टीका केली आहे. आंतरराष्ट्रीय प्रकाशन प्रोजेक्ट सिंडिकेटसाठी लिहिलेल्या लेखात थरूर म्हणालेत की भारतातील राजकारण हा एक कुटुंबाचा व्यवसाय बनलाय. जोपर्यंत राजकारण कुटुंबाभोवती फिरत राहील, तोपर्यंत लोकशाही सरकारचा खरा अर्थ अपूर्ण राहील. या त्यांच्या लेखात थरूर यांनी लिहिलं आहे की भारताने घराणेशाही सोडून गुणवत्तेवर आधारित व्यवस्था स्वीकारण्याची वेळ आली आहे. यासाठी कायदेशीररित्या निश्चित केलेल्या पदाच्या अटी, अंतर्गत पक्ष निवडणुका आणि मतदार जागरूकता यांसारख्या मूलभूत सुधारणांची आवश्यकता आहे. मंगळवारी पाकिस्तानच्या सुप्रीम कोर्टाच्या बेसमेंटमधील कॅफेटेरियात गॅस सिलेंडरचा भीषण स्फोट झाला. हा स्फोट इतका जबरदस्त होता की संपूर्ण इमारत हादरली आणि कोर्ट परिसरात एकच खळबळ उडाली. या घटनेत बारा जण जखमी झाले असून त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. स्फोटामुळे कोर्ट क्रमांक सहाचं मोठं नुकसान झालं असून कोर्टाची सुनावणी स्थगित करण्यात आली आहे. अधिकाऱ्यांनी ही घटना गॅस स्फोट असल्याची पुष्टी केली आहे. भारतीय शेअर बाजारांमध्ये मंगळवारी चार नोव्हेंबर रोजी मोठी घसरण झाली. कमकुवत जागतिक संकेत, परदेशी गुंतवणूकदारांची सततची विक्री आणि दुसऱ्या तिमाहीतील कमकुवत उत्पन्न यामुळे शेअर बाजाराच्या भावनेवर परिणाम झाला. अमेरिकन फेडरल रिझर्व्हकडून मिळालेल्या मिश्र व्याजदर संकेतांमुळे आणि भारत अमेरिका व्यापार कराराभोवतीच्या अनिश्चिततेमुळे गुंतवणूकदार सावध दिसले. व्यवहाराच्या शेवटी सेन्सेक्स पाचशे एकोणवीस पूर्णांक चौतीस अंकांनी कोसळून त्र्याऐंशी हजार चारशे एकोणसाठ पूर्णांक पंधरावर बंद झाला, तर निफ्टी एकशे पासष्ट पूर्णांक सत्तर अंकांनी घसरून पंचवीस हजार पाचशे सत्त्याण्णव पूर्णांक पासष्टवर बंद झालाय. निफ्टी मिड कॅप आणि स्मॉल कॅप निर्देशांक जवळजवळ एक टक्क्यांनी घसरलाय. बाजारात दिवसभर विक्रीचा दबाव कायम राहिला. यामुळे निर्देशांक दिवसाच्या निच्चांकी पातळीवर राहिले. वयाच्या चौदाव्या वर्षी हम नौजवानमध्ये बलात्कार पीडित प्रियाची भूमिका साकारणारी तब्बू आता भारतीय चित्रपटसृष्टीतील सर्वात शक्तिशाली अभिनेत्रींपैकी एक मानली जाते. विजयपथ या चित्रपटातून तिला ओळख मिळाली. त्यानंतर माचिस, चांदनी बार, हैदर आणि अंधाधुन यांसारख्या चित्रपटांनी तिला राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर ओळख मिळवून दिली. तब्बूने प्रत्येक भूमिकेत नवीन आव्हानं स्वीकारून चित्रपटसृष्टी समृद्ध केली. वैयक्तिक प्रवासात आणि वादात असूनही तिने संतुलन राखलं. पद्मश्री पुरस्काराने सन्मानित तब्बू तिच्या प्रभावी अभिनयाने, साधेपणाने आणि खोल अंतर्दृष्टीने अजूनही प्रेरणा देते. भारतीय महिला क्रिकेट संघाने दोन हजार पंचवीस महिला एकदिवसीय विश्वचषक जिंकला. हरमनप्रीत कौरच्या नेतृत्वाखालील टीम इंडियाने दक्षिण आफ्रिकेचा बावन्न धावांनी पराभव करत हे जेतेपद पटकावलं. महिला संघाने I C सीचा पहिल्यांदाच विश्वचषक पटकावला. या विश्वचषक विजेत्या भारतीय संघाचा सत्कार करणार तसंच संघातील महाराष्ट्रातील तीन महिला खेळाडूंना राज्य सरकारतर्फे रोख पारितोषिक देण्याचंही ठरवलं असल्याची माहिती मुख्यमंत्री कार्यालयाकडून देण्यात आली आहे. भारतीय महिला क्रिकेट संघामध्ये महाराष्ट्राच्या तीन खेळाडू आहेत. यात सांगलीची कन्या, भारताची उपकर्णधार स्मृती मंधाना, भारताच्या सेमीफायनल विजयाची शिल्पकार जेमिमा रोड्रिग्ज आणि फिरकीपटू राधा यादव आहेत. या तिन्ही खेळाडूंचा राज्य सरकारकडून सत्कार करण्यात येणार, रोख रक्कम पारितोषिक म्हणून देण्यात येणार आहे.